नमस्कार बहिणींनो, काळजी करू नका, तरीही तुम्हाला पैसे मिळतील. देवेंद्र फडणवीसनी काय शब्द दिला हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लाडकी बहीण योजनेमुळे आपली मते वाढणार आहेत. पुढच्या मार्च महिन्यापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे बजेटमध्ये ठेवले आहेत. काही लोक लाडकी बहिणीच्या विरोधात हायकोर्टात गेले होते, मात्र कोर्टाने त्यांची विनंती स्वीकारली नाही. ज्यांचे फॉर्म अपडेट झाले नाहीत त्यांनाही काळजी करण्याची गरज नाही. त्यांचे पुढच्या महिन्यात अपडेट झाले तर पैसे मिळेल. आपण लेक लाडकी योजना आणली आहे, त्यातून 1 लाख रुपये मिळणार आहेत. महाविकास आघाडीवाले रोज सांगत आहे गॅसचे भाव वाढले, पण आम्ही वर्षाला 3 सिलेंडर मोफत देणार आहोत. मुलींचं शिक्षण मोफत करण्याचा निर्णय घेतला, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. शरद पवारांना टोला, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. नागपूर भाजप जिल्हा सविस्तर कार्यकर्त्यांनी बैठक पार पाडली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थितीत होते. तेव्हा बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी विविध मुद्द्यावर भाषण केले. सोलरच्या माध्यमातून वीज दिली जाणार. वीज हे काही दर वाढले होते, त्यातून सोलरची पंपाची व्यवस्था केली. शरद पवार साहेब विचारतात या योजनासाठी पैसे कुठून आणणार, त्यांना आधी राहुल गांधी यांना विचारावं, ते खटाखट कुठून देणार होते, असा खोचक टोला देवेंद्र फडणवीस यांनी लावला आहे. राज्य सरकारच्या योजनेवर भाषण, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून योजना आणली, त्यात 10 लाख विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना केंद्रासोबत आपले 6,000 दिले, 1 रुपया विमा उतरित हा देशात रेकॉर्ड आहे. कापूस सोयाबीन भाव कमी झाले, त्यासाठी आपण निर्णय घेतला होता, मात्र मग आचारसंहिता लागली. आता ती मदत आपण करणार आहोत. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय केला. आपले निर्णय यासारखे नाहीत, निवडणूक आली की बंद केलं, तर या योजना यापुढेही सुरूच राहणार, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी योजना आणली, त्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था केली. नागपूर जिल्ह्यात विकास गंगा गडकरी साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणली. नळगंगा योजना आम्ही आणली, त्याला पुढच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाली. माझ्या विदर्भाचं मी देणं लागतं म्हणून मी सगळ्या योजना आणतो. मोठ्या प्रमाणात इव्हेंटमेंट आपण विदर्भात आणल्या, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.